आज अठरा मार्च दोन हजार चोवीस सोमवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी नवमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आदर्श आचारसंहिता लागू, ही चूक केल्यास तुरुंगातही जाऊ शकता. लोकसभा निवडणूक योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी आचारसंहिता लागू केली जाते, ज्यामुळे निवडणुकांमध्ये काही अडचण येणार नाही. दरम्यान केवळ राजकीय पक्ष किंवा नेत्यांनीच नाही तर सामान्य माणसानेही आचारसंहितेचा भंग केल्यास त्याला तुरुंगात जावे लागू शकते. या सर्व नियमांचे उल्लंघन करताना कोणी आढळल्यास त्याच्यावर आदर्श आचारसंहितेनुसार कठोर कारवाई केली जाईल. आचारसंहितेचे उल्लंघन करणारी कोणतीही गोष्ट तुम्ही केल्यास तुमच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. तुम्हाला तुरुंगातही टाकलं जाऊ शकतं. निवडणुकांची घोषणा केल्यानंतर निवडणूक आयोग सोशल मीडियावर देखील लक्ष ठेवणार असून त्याच्या खर्चाचा तपशील देखील आता निवडणूक आयोगाकडे सादर करावा लागणार आहे. त्यामुळे आता निवडणूक प्रचारासाठी सोशल मीडिया वापरताना उमेदवारांनी देखील काळजी घ्यावी. लोकसभा निवडणुकीचा शंखनाद, maharashtraत कोणत्या मतदारसंघात किती मतदान? सर्वांना उत्सुकता लागलेल्या लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली आणि मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी अठराव्या लोकसभा निवडणुकांची घोषणा केली. देशातील लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी सात टप्प्यात मतदान होणार आहे, तर maharashtraत पाच टप्प्यात मतदान होणार असून एकोणीस एप्रिल पासून मतदानाची सुरुवात होईल. देशभरात चार जून पासून मतमोजणी होणार असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. maharashtraत कशा प्रकारे पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे हे तुम्ही स्क्रीन पॉज करून वाचू शकता. वर्ष दोन हजार चोवीस एक नवीन विक्रम करेल. जगभरातील चारशे कोटींहून अधिक मतदार मतदान करतील. दोन हजार चोवीस हे वर्ष लोकशाही इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. खरं तर यावर्षी जगातील साठ देशांतील मतदार त्यांच्या मताधिकाराचा वापर करून नवा विक्रम रचणार आहेत. जगाच्या निम्म्याहून अधिक लोकसंख्या यावेळी मतदान करणार आहेत असं म्हणता येईल. चार अब्ज म्हणजे चारशे कोटी मतदार सहभाग होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये विविध देशातील अध्यक्ष, विधानसभा आणि स्थानिक निवडणुकांचा समावेश असेल. निवडणूक आयोगाने मतदारांसाठी विशेष तयारी केली आहे. यंदा निवडणुकीसाठी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख मतदान केंद्र बांधली जाणार आहेत. या सर्व मतदान केंद्रांवर मतदारांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. वोटिंग कार्ड नाही तरी देखील करू शकता मतदान. जर एखाद्याचे नाव मतदार यादीत नसेल तर प्रथम त्याचे नाव जनगणना यादीत किंवा आधार कार्ड यादी यासारख्या इतर कोणत्याही यादीत आहे का ते तपासावं लागेल. त्याचे नाव कोणत्याही यादीत आढळल्यास त्याच्या मदतीने तो मतदान केंद्रावर आपले मत देऊ शकतो. यामध्ये Aadhaar card, ration card, MNREGA job card, bank passbook, विमा smart card, driving licence, PAN card, passport, pension दस्तावेज, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणीद्वारे जारी केलेले स्मार्ट कार्ड, खासदार किंवा आमदार यांनी जारी केलेले अधिकृत कार्ड समाविष्ट आहे. हे I D तुम्ही वापरू शकता.
मतदान ओळखपत्रासाठी असा करा ऑनलाईन अर्ज. अनेकांकडे मतदान ओळखपत्र नसते तर काहींचे कार्ड हरवलेले असते. सर्वप्रथम मतदार सर्व्हिस पोर्टलवर जा. साइन अप होम पेजवर उजव्या बाजूला क्लिक करा. आता लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर, पासवर्ड, कॅप्चा आणि ओ टी पी टाकून नोंदणी करा. आता तुमच्या समोर फिल फॉर्म सहा दिसेल. यानंतर न्यू रजिस्ट्रेशन ऑफ जनरल इलेक्टोरलवर क्लिक करा. कागदपत्रे फॉर्म सिक्स मध्ये अपलोड करून सबमिट करा. मतदार ओळखपत्र ऑनलाईन डाउनलोड करण्यासाठी लॉग इन वर टॅप करा आणि मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाका. तुमच्या नंबरवर एक ओ टी पी येईल, ज्याद्वारे व्हेरीफाय आणि लॉग इन करा. ई एपिक डाउनलोड टॅबवर क्लिक करा. ई एपिक नंबर निवडा. ई एपिक क्रमांक टाका आणि तुमचे राज्य निवडा. आता तुमच्या मतदार ओळखपत्राचा तपशील दिसेल. ओ टी पी टाकून पुढे जा. आता तुम्हाला डाउनलोड ई एपिकचा पर्याय दिसेल. यावर क्लिक करून तुम्ही तुमचे मतदान ओळखपत्र डाउनलोड करू शकता. लोकसभा निवडणुकीसाठी घरबसल्या मतदानाची सुविधा. निवडणूक आयोगाने मतदारांसाठी घरबसल्या मतदानाची सुविधा दिली आहे. यासाठी निवडणूक आयोगाचा फॉर्म बारा डी भरावा लागेल. मतदाना दिवशी मतदान अधिकारी घरी येऊन बॅलेट पेपरवर मत घेतील. मात्र ही सुविधा फक्त केंद्रावर येऊ न शकणाऱ्या पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या तसंच चाळीस टक्क्यांहून अधिक अपंगत्व असलेल्यांनाच आहे. निवडणुकीपूर्वी सर्वसामान्यांना दिलासा, पेट्रोल डिझेल इतक्या रुपयांनी स्वस्त. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या दरात सातत्याने होणारी घट देशाला दिलासा देणारी आहे. पेट्रोलसह डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन दोन रुपयांनी कपात करण्यात आली आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केल्याने ग्राहकांना काहीसा दिलासा मिळेल. दरम्यान डिझेलवर चालणारी अठ्ठावन्न लाख अवजड वाहने, सहा कोटी कार आणि सत्तावीस कोटी दुचाकी वाहनांचा खर्च कमी होणार आहे. पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केल्याने अनेक फायदे होणार आहेत. यामुळे लोकांच्या खर्चावर नियंत्रण राहण्यास मदत होईल. शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर आणि पंप संच यावर कमी खर्च येईल, पण केवळ दोन रुपयांचीच कपात केल्याने संताप देखील व्यक्त केला जात आहे. आता शिक्षकांनाही असणार ड्रेस कोड, शालेय शिक्षण विभागाच्या सूचना. शालेय विद्यार्थी ज्याप्रमाणे शाळेच्या विशिष्ट पेहरावात दिसतात त्याचप्रमाणे आता शिक्षकही दिसणार आहेत, कारण शिक्षकांना आता ड्रेस कोड लागू होणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या संदर्भात ती घोषणा केली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदास अनुसरून असावा. सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. जसे महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव करावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे आणि चित्र विचित्र नक्षीकाम चित्र असलेले पेहराव परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी जीन्स टी शर्टचा वापर शाळेमध्ये करू नये असे म्हटले आहे.
रेशन कार्डवर पुढच्या पाच वर्षासाठी मोफत धान्य, काय आहे योजना? मोठ्या प्रमाणात खाद्यान्न उपलब्ध करण्यासाठी केंद्राने दोन हजार वीस मध्ये ही योजना सुरू केली होती. ही योजना राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियमात घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये साधारण पंच्याहत्तर टक्के ग्रामीण आणि पन्नास टक्के शहरी लोकसंख्या आहे. लाभार्थ्यांना रेशन कार्डच्या माध्यमातून रेशन मिळवता येते. ही सरकारी योजना सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना लागू आहे. योजनेचा फायदा घेण्यासाठी लाभार्थ्यांकडे वैध रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर जवळच्या एफ पी एस आणि अन्न विभाग कार्यालयाशी संपर्क साधू शकता. गरीब आणि गरजू नागरिकांना अन्न सुरक्षा देण्यासाठी ही योजना कार्यरत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधी पंतप्रधान मोदींचं देशवासियांना खास पत्र. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे, त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना एक खास पत्र लिहिलं आहे. तुमच्या आणि माझ्या आपल्या दोघांच्या सोबतीला दहा वर्ष पूर्ण होत आहे. माझ्या एकशे चाळीस कोटी कुटुंबियांसोबतचं हे विश्वासाचं, सहकार्याचं आणि समर्थनाचं नातं माझ्यासाठी किती विशेष आहे हे मी शब्दात सांगू शकत नाही. माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातील सकारात्मक बदल हेच मागच्या दहा वर्षातील आमच्या सरकारचं यश आहे. तुमचा विश्वास आणि सहकार्यामुळे देशहितासाठी मोठे निर्णय, मोठ्या योजना लागू करण्यासाठी शक्ती आणि ऊर्जा मला मिळाली. विकसित भारताच्या निर्माणाचा संकल्प घेऊन आपण पुढे जातोय. त्यासाठी मला तुमचे विचार, सूचना आणि सहकार्याची आवश्यकता आहे. तुमचा आशीर्वाद आणि समर्थन मला मिळत राहील. राष्ट्र निर्माणासाठी प्रयत्न न थकता सुरू राहतील ही मोदींची गॅरंटी आहे, असं मोदींनी पत्रात लिहिलंय. ज्याचा नफा दोन कोटी रुपयेही नव्हता त्यांनी एकशे त्र्याऐंशी कोटींचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले. पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल करताना राहुल गांधी म्हणाले की देशात आंतरराष्ट्रीय स्तरावर रिकव्हरी सुरू आहे आणि कुठेतरी पाहिलं तर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या डेटामुळे सरकारवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण हा अहवाल पहा. छाप्यानंतर तीस कंपन्यांनी राजकीय पक्षांना मोठ्या प्रमाणात निवडणूक देणग्या दिल्या आहेत. अशा अनेक कंपन्या आहेत. नफा दोन कोटीपर्यंत पण नाही, पण त्यांनी एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स खरेदी केले आहेत. हा एवढा मोठा घोळ आहे. आतापर्यंत एसबीआयने इलेक्ट्रॉल बॉन्डची संपूर्ण आकडेवारी जाहीर केलेली नाही. सेबीने अनेक नियम बदलले. शेअर्स विकणे आणि खरेदी करणे सोपे झाले. एफ पी आय आणि I P O आणणाऱ्या कंपन्यांना मोठा दिलासा. या बैठकीत पंचवीस कंपन्यांच्या शेअर्ससह trading day settlement T plus zero प्रणालीची बीटा आवृत्ती सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सेबीने म्हटले आहे की बीटा आवृत्तीच्या वापरकर्त्यांसह सर्वांचे स्वारस्य आणि सल्ला लक्षात ठेवेल. टी प्लस झिरो सेटलमेंटची बीटा आवृत्ती लॉन्च केल्यानंतर गुंतवणूकदार आणि व्यापाऱ्यांना समभागाची विक्री करताच पूर्ण रक्कम मिळेल. सेबीने सांगितले की बोर्डाच्या बैठकीत I P O किंवा राईट इश्यू लॉन्च करण्यासाठी जमा कराव्या लागणाऱ्या एक टक्के सिक्युरिटी डिपॉझिटची अट काढून टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच अनपेक्षित घटनांमुळे ऑफर बंद होण्याची तारीख वाढवण्याची परवानगी देण्यात आली आहे. याचा फायदा I P O आणणाऱ्या कंपन्यांना होईल.
लोकसभा निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला किती खर्च करता येणार? आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत निवडणूक खर्चावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली. याकरिता राज्य स्तरावर आणि जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. उमेदवाराने नामनिर्देशन पत्र भरल्यापासून त्याच्या निवडणूक खर्चाची गणना सुरू करण्यात येईल. मात्र नामनिर्देशन भरण्यापूर्वी निवडणूक प्रचारासाठी साहित्य खरेदी केले असल्यास व त्याचा वापर नामनिर्देशानंतर केला गेला असल्यास त्या खर्चाचाही समावेश निवडणूक खर्चांमध्ये येईल. लोकसभा निवडणूककरिता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा पंच्याण्णव लाख इतकी ठेवण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीकरिता प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा चाळीस लाख इतकी आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सोयाबीन आणि कापसासाठी चार हजार कोटींची तरतूद. राज्यात मोठ्या प्रमाणावर दरवर्षी कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड केली जाते. कधी हवामानाचा फटका बसतो तर कधी सरकारी धोरणांचा पिकाला फटका बसतो. त्यामुळे कष्ट करून शेतकऱ्यांनी आणलेलं पीक मातीमोल होतं. दरम्यान या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीनसाठी उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत शेतकऱ्यांना विविध योजना आणि पीक विम्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. एकतीस मार्च पूर्वी पूर्ण करा ही चार कामे, अन्यथा करावा लागणार अडचणींचा सामना. आयकर बचत. आयकर बचतीच्या संदर्भातील निर्णय तुम्हाला एकतीस मार्चच्या आतच घ्यावा लागेल, कारण आयकर बचत पर्यायाचा निवड करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. फास्टॅग केवायसी पूर्ण करावी. तुम्ही अद्याप फास्टॅग केवायसी पूर्ण केली नसेल तर ती एकतीस मार्च पर्यंत पूर्ण करावी. एकतीस मार्च पर्यंत फास्टॅग केवायसी न केल्यास तुमचा फास्टॅग नंतर काळ्या यादीत टाकला जाऊ शकतो. एसबीआय अमृत कलश योजनेचा लाभ घेण्याची अंतिम मुदत ही एकतीस मार्च आहे. तसेच एसबीआय we care विशेष ठेव योजनेत गुंतवणूक करण्याची तारीख ही एकतीस मार्च आहे. अवघ्या तीस मिनिटात मुंबई ठाण्याहून खारघर, नवी मुंबई विमानतळापर्यंतचा प्रवास होणार सुसाट. स्वतःच्या गाडीनं कुठं फिरायला जायचं म्हटलं की सर्वात आधी ट्रॅफिकची भीती असते. त्यातही आता प्रस्तावित उड्डाणपूल, नवीन रस्ते मार्गिका, मेट्रो यामुळे थोडासा का होईना वाहतूक कोंडीतून सुटका होत आहे. त्यात आणखीन भर म्हणजे खारघर तुर्भे लिंक रोडची. मुंबई ठाण्याहून नवीन मुंबईला खारघर किंवा नवी मुंबई विमानतळाच्या दिशेने जाण्यासाठी बराच वेळ खर्चिक होत होता. मात्र आता खारघर तुर्भे लिंक रोडमुळे मुंबई ठाण्याहून अवघ्या तीस मिनिटात अंतर पार करता येत आहे. ठाणे बेलापूर पाम बीच आणि शीव पनवेल या मार्गावरील ट्रॅफिक कमी करण्यासाठी सिडको महामंडळाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.
शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज दहा एप्रिलपासून मिळणार लाभ. येत्या खरीप हंगामासाठी धुळे नंदुरबार जिल्हा सहकारी बँकेतर्फे पीक कर्जात शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराची सवलत दिली जाणार आहे. दोन्ही जिल्ह्यातील लाखावर शेतकऱ्यांना दहा एप्रिलपासून हा लाभ दिला जाणार आहे. धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कालावधीत नवीन पीक कर्ज वाटपाची मंजुरी घेत वाटपाच्या तयारीला वेग दिला आहे. लष्करी प्रशिक्षणादरम्यान जखमी झाल्यास किंवा अवैध ठरल्यास तुम्हाला सुविधा मिळतील, राजनाथ यांनी प्रस्तावाला मंजुरी दिली. संरक्षण मंत्र्यांनी प्रशिक्षणादरम्यान वैद्यकीय कारणास्तव लष्करी प्रशिक्षणासाठी अपात्र ठरलेल्या कॅडेटसाठी पुनर्वसन सुविधा विस्तारित करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे, असे मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे. पुढे असेही म्हटले आहे की कॅडेट लहान वयातच लष्करी अकादमीमध्ये अधिकारी म्हणून सामील व्हावेत आणि गणवेशात देशाची सेवा करण्यासाठी वचनबद्धता दाखवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे, पण दुर्दैवाने त्यात काही अवैध ठरतात. निवेदनात म्हटले आहे की कॅडेट्स आणि त्यांचे पालक अनेक दशकापासून अशा पुनर्वसन सुविधांची मागणी करत आहेत. दरवर्षी सुमारे दहा ते वीस लोक वैद्यकीय कारणास्तव अवैध ठरतात. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.